या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती सोशल मीडियावरून घेतली आहे. विठ्ठलाच्या कपाळावर चंदनाच्या टिळ्यावर जो काळा रंगाचा टिळा असतो, आपल्याला वाटते की तो बुक्का आहे, पण नाही, ती पंढरपूरची माती आहे. पंढरपूरमध्ये लाखो भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. रात्रभर रांगेत उभे राहून दर्शनाची प्रतीक्षा करतात. विठ्ठल म्हणतात की मी इथे माझ्या भक्तांच्या दर्शनासाठी उभा आहे, पण ते माझी प्रतीक्षा करतात हे मला स्वीकार नाही. परंतु भक्तांची संख्या प्रचंड असल्याने त्यांना रांगेत उभे राहून प्रतीक्षा करावीच लागते. या प्रतीक्षेमुळे भक्तांना होणारा त्रास आणि तो अपराध नष्ट करण्यासाठी मंदिरात रात्री झाडू मारून जिथे जिथे भक्त उभे राहतात तिथली माती जमा केली जाते. ही माती चाळून त्यामध्ये चंद्रभागेचे पाणी, थोडा अबीर मिसळून तयार केलेला लेप विठ्ठलाच्या कपाळावर काळ्या टिळ्याच्या स्वरूपात लावला जातो. यातून पंढरीचा राजा आपल्या भक्तांबद्दल असलेले प्रेम आणि त्याग व्यक्त करतात. जगाचा पालन करता असलेल्या विठ्ठलाने भक्तांच्या पायांची माती कपाळावर लावणे ही भक्तांप्रती त्यांचे अतूट प्रेम दाखवते.